Good afternoon sir.
Good afternoon. बसा, बसून घ्या,
Thank you so much sir.
बसा. कशात आपण?
Sir व्यवस्थित मजेत.
असं एकदम कूल आणि शांत उत्तर द्या, कुठलाही तणाव घेऊ नका.
Yes sir. Yes sir.
तर तुमचा नाव न सांगता मला तुमचा पूर्ण परिचय करून द्या.
Sir मी जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील नरवाडे या खेडेगावातून आलेलो आहे.
ओके
तसेच माझं बी एस सीचं शिक्षण हे झेड बी पाटील कॉलेज धुळे येथे झालं आहे. तसेच माझं एम एस सीचं शिक्षण हे Government Institute of Science Chhatrapati Sambhajinagar येथून झालं आहे सर.
ओके. तुम्ही जिओलॉजी कुठल्या विद्यापीठातनं पूर्ण केले?
सर मी बी एस सी केलेली आहे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि एम एस सी मी पास केलेली sir doctor Babasaheb Ambedkar Marathwada university Chhatrapati Sambhajinagar.
अच्छा, मग तुमच्या जळगाव विद्यापीठामध्ये पी जीची सोय नव्हती का?
होती सर, परंतु मला थोडं ॲब्रॉड जायचं होतं, म्हणजे ज जिल्ह्याच्या बाहेर जायचं होतं शिक्षणासाठी.
ओके, बरं बरं. कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची विद्यापीठाचं नाव दिलं. तुम्हाला संत बहिणाबाईंविषयी काही माहिती आहे?
येस हो सर. संत संत बहिणाबाई यांचा जन्म सर अठराशे एक्क्याण्णवमध्ये जळगाव जिल्ह्यातील आसोदा या गावी झाल्या सर.
काय माहिती सांगता येईल? ओके,
त्या अशिक्षित होत्या आणि त्यांनी ज्या कवितेच्या रचना केल्या आहेत सर, म्हणजे एक अशिक्षित बाई इतक्या उत्तम प्रकारे म्हणजे जागतिक दर्जाचं त्यांचं जे साहित्य आहे सर ते होतं आणि त्यात त्यांनी सग म्हणजे साध्या कागदावर लिहून ठेवल्या होत्या. नंतर त्यांचं संग्रहण त्यांचे चिरंजीव सोपानदेव चौधरी यांनी केलं आणि मग ते जगाला कळालं सर बहिणाबाईंबद्दल.
बरं. त्यांच्या साहित्याविषयी काय माहिती आहे आपल्याला? कुठलं कुठलं साहित्य आहे, म्हणजे त्यांचं साहित्य को काय नावानं प्रकाशित झालं आहे?
सॉरी सर, त्याच्याबद्दल मला कल्पना नाही सर.
नाही सांगता येत. ओके, काय हरकत नाही. तुम्ही पी जी जिओलॉजीमध्ये केले, बरोबर आहे?
Yes sir.
आम्हाला जळगावच्या जिओलॉजीविषयी सांगता येईल तुम्हाला काही?
हो सर.
बरं
सर जळगावात प्रामुख्याने उत्तर दिशेला आहे सातपुडा पर्वत सर आणि मध्य भागात आहे तापी, पूर्णा, गिरणा या खोऱ्यांनी या नद्यांनी वाहून आणलेला घाट सर.
बरं, अच्छा,
तसेच जळगावच्या दक्षिण साईडला आहे सातमाळा अजिंठा डोंगररांग आणि प्रामुख्याने जिओलॉजी जी सर मध्यभागी जो आहे तो खास करून ॲल्युमिनियम डिपॉझिट्स आहेत सर आणि काही ठिकाणी बेसॉल्ट एक्सपोजर म्हणजे डेक्कन व्होल्कॅनिक एक्सपोजर पण जळगाव जिल्ह्यात आहेत
ओके. दक्षिणेला की उत्तरेला?
सर. दक्षिणेला
व्होल्कॅनिक इरप्शन्सचा जो प्रभाव आहे तो कुठं दक्षिणेला बघायला भेटतो का उत्तरेला?
सर तो तसं जर पाहायला गेलं जिओलॉजिकली तर तो सगळ्या जळगाव जिल्ह्यातच पूर्णतः आहे, परंतु व नद्यांनी वाहून आणलेला जो गाळ आहे सर, त्याच्यामुळे तो दाबला गेलेला आहे, तो एक्सपोज होत नाही, जमिनीवर तो दिसत नाही आपल्याला.
हम्म, हम्म.
परंतु ॲट the म्हणजे ॲल्युवियम जर आपण सगळं काढलं, नद्यांनी वाहून आणलेला जो गाळ आहे सर, तर त्या गाळाच्या खाली तो आपल्याला डेक्कन व्होल्कॅन म्हणजे बेसॉल्ट आढळतो sir.
Basalt rock, त्याच्यापासून तयार झालेली सॉईल, याचा आणि जळगावमध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकांचा काही संबंध आहे का?
Yes sir. Yes sir. हो सर, कारण की ती सॉईल रेगूर रेगूर प्रकारची असते आणि सुपीक असते सर ती.
बरं बरं.
तिच्यामध्ये
जळगावमध्ये रेगुर रेगुलर सॉईलचा आहे प्रभाव?
हो आहे सर काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी आपल्या गाळाची मृदा पण तिथं प्रामुख्याने आढळते सर.
बरं. तुम्ही पिकांविषयी सांगत होतात.
Yes sir. Sir जळगावात प्रामुख्याने केळी, जे की जळगावच्या म्हणजे प्रामुख्याने उत्तर भागाला जास्त घेतली जाते, आणि कापूस घेतला जातो सर, मका घेतला जातो इथून निघालं.
बरं. कापसाचा आणि रेगुलर सॉईलचा आहे संबंध?
हो सर, म्हणजे कापूसला पोषक असते सर रेगुल सॉईल, आणि त्याला तिला ब्लॅक कॉटन सॉईल पण म्हणून पण ओळखलं जातं.
बरं, कसा म्हणजे? हां, अच्छा, Okay, good. कशामुळे बरं, म्हणजे कापसासाठी का अनुकूल आहे ती?
सॉरी सर, मला आता क्लिक नाही होते.
ओके, बरं, काय हरकत नाही. तुम्हाला जॉग्राफीमध्ये पाहिलं आपण तर केळी फेमस आहे जॉग्राफी जळगावची, बरोबर?
Yes sir.
तुम्ही जी I tag हा शब्द ऐकलाय का?
Yes sir.
काय त्याचं लॉंग फॉर्म काय जी आयचं?
Geographical indicator indicator sir. Yes sir, indication.
Indication, बरोबर आहे ना? केळीला भेटलाय जळगावमध्ये?
हो सर, हो सर.
बरं, कधी भेटलाय माहिती आहे काही?
सर मला आता रिकॉल नाही होते, वाचलं.
बरं, काय असतो जी आय काय असतो?
जी I sir म्हणजे एखाद्या जॉग्राफिकल रिजनमध्ये इन the abundant आणि गुड क्वालिटी अमाऊंट तिथून आपल्याला प्रोडक्शन भेटतं किंवा एखादी गोष्ट तिथं आढळते, त्याला आपण म्हणजे त्याला एक त्याचं संवर्धन करण्यासाठी एक टॅग दिला जातो, त्याच्याकडून त्याची एक नवीन ओळख निर्माण होते त्या एरियाची.
हां, ओके. हम्म. हम्म. बरं, म्हणजे एखादा मराठवाड्यामध्ये केळी पिकवल्या आणि त्याला जळगावची केळी म्हणून विकता येईल का मग?
नाही सर,
जी I tag मिळाल्यामुळे ती विकता येणार नाही.
त्याला म्हणजे मार्केट इस्टॅब्लिश होतं सर प्रॉपर, आणि तिथं थोडं म्हणजे.
अच्छा, म्हणजे मला असं विचारायचं आहे की जी I tag मिळाल्यामुळे काही आर्थिक फायदा होतो का तिथे?
हो सर, आर्थिक
कसा फायदा होतो बरं?
सर जी आय टॅगमुळे मिळाल्यामुळे ना की जे म्हणजे पूर्ण देशाचं लक्ष त्या एरियावर जातं सर, आणि जेव्हा कधी हे होतं आणि मार्केट म्हणजे तिथं लोक जे आहेत बाहेरून येणारे व्यापारी वगैरे, ते खास करून जी आय टॅगमुळे तिथंच प्रामुख्याने तिथली केळीलाच प्राधान्य देतात सर, असं मला वाटतं सर.
हं. बरं, हरकत नाही. आणखी एक विषय आहे, तुम्ही जिओलॉजी पूर्ण केले, बरोबर आहे.
Yes sir.
अलीकडे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अंडरग्राऊंड वॉटरचा मोठा प्रश्न आहे.
Yes sir.
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार, मला महाराष्ट्र सरकारची एक योजना सांगा जी अंडरग्राऊंड वॉटरची लेवल वाढवण्यासाठी सुरू केली गेलेली आहे.
जी सर, जलयुक्त शिवार टू पॉईंट ओ आता आणि Yes sir.
Very good. Two point O, one point ओचं काय फीचर होतं किंवा वैशिष्ट्य, उद्दिष्ट काय होतं ह्या योजनेचं?
सर उद्दिष्ट आहे सर, गावातलं जे पाणी आहे सर ते गावातच अडवणे आणि एक म्हणजे शाश्वत पाणी व्यवस्थापन तिथं करणं सर.
हां, ओके, बरं
गावाला तिथे इन्व्हॉ इन्व्हॉल्वमेंट करणे, नाला खोलीकरण करणे, जेणेकरून गावातलं जे पडणारं पाणी म्हणजे तिथंच ट्रॅप केलं जाईल आणि त्याच गावात ते मुरलं जाईल, म्हणजे पेनिट्रेट होऊन, आणि तेच आपण ग्राउंड वॉटर म्हणून यूज करू शकतो.
बरं. लोकसहभागाला महत्त्व दिले का याच्यामध्ये?
हो सर.
बरं, कसं महत्त्व दिले?
म्हणजे सर लोकसहभागाला म्हणजे कसं आहे की लोकांनी जर एखाद्या गोष्टी केल्या सर, त्यांची जर इन्व्हॉल्वमेंट राहिली ना सर, तर लोकांना त्याच्याबद्दल आत्मीयता असते सर. आपण जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना उत्साह म्हणजे उत्साही असतात ते लोक. आणि लोकसहभागातून, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात फंडिंग करणं सर त्या याला म्हणजे ते आर्थिकदृष्ट्या परवडण्यासारखं
म्हणजे आर्थिकदृष्ट्या सुद्धा लोकांनी खर्च करायचा हे अपेक्षित आहे का जलजीवन मिशनमध्ये, आपलं जल जलयुक्त शिवार योजनेमध्ये?
नाही सर. लोकांनी अपे म्हणजे ते अपेक्षित नाही आहे सर, परंतु लोकसहभागातून म्हणजे त्यांना त्यांना कळेल सर, जाणीव कळेल पाण्याची, एक एक थेंबाची किंमत काय आहे.
ओके, बरं,
आणि ते जर जेव्हा ते त्यांना यश भेटेल त्या क्षेत्रात तर ते अजून प्रेरित होतील सर ग्राउंड वॉटर ट्रॅप करण्यासाठी.
ओके ओके ओके, बरं. अटल भूजल योजना ऐकली?
हो सर.
काय आहे बरं? केंद्र सरकारची आहे का महाराष्ट्र सरकारची आहे?
सर केंद्र सरकारची.
बरं, पण ती प्रत्येक राज्यात राबवली चालली आहे?
नाही सर, ती सात राज्यात राबवली चालली सर.
किती राज्यामध्ये राबवली चालली? बरं, कशासाठी आहे?
सर ती ग्राउंड वॉटर लेवल वाढवण्यासाठी आहे सर.
अच्छा, तरी आणखी आणखी मला जरा एक्सप्लोअर करा योजनेला त्या.
Explore okay sir.
Yes, हो,
Sir ती म्हणजे ग्राउंड वॉटरचा शाश्वत पेनिट्रेशन करण्यासाठी, म्हणजे त्याचं सस्टेनेबल ग्राउंड वॉटर मॅनेजमेंटसाठी केले जाते सर. त्या योजनेमध्ये एक असा एरिया घेतले घेतला जातो सर की जो दुष्काळग्रस्त भाग आहे आणि टार्गेट दिलं जातं की त्या भागात आपल्याला ग्राउंड वॉटर मॅनेजमेंट करायचं आहे. मग त्यात विविध आपल्या विविध मेथड्सद्वारे आपण करू शकतो सर. जे ज्याच्या विविध मेथड्सद्वारे आपण तिथं ग्राउंड वॉटर डेव्हलपमेंट करू शकतो.
बरं. जलयुक्त शिवार योजना आणि अटल मिशन योजना किंवा त्याला अटल भूजल योजना म्हटले आपण, काय फरक आहे दोन योजनांमध्ये?
सर जलयुक्त शिवार योजना जी आहे ना सर, त्याला ना सर एक इंटिग्रेटेड स्मॉल रिजनसाठी म्हणजे पहिले त्याचं करायचं, म्हणजे त्याला अटल भूजल योजना जी आहे ना सर ती त्याचंच एक्सपांड रूप आहे.
हां,
म्हणजे अटल भूजल योजनामध्ये ग्राउंड वॉटर वाढवण्याचं जास्त करून भर दिला जातो.
ओके,
जलयुक्त शिवारामध्ये सर प्रामुख्याने तिथं वेगवेगळे इंटिग्रेटेड इंटिग्रेटेड युजेस बी तिथं दिलेले आहेत आपल्याला जलयुक्त शिवारामध्ये.
बर.
म्हणजे खास करून पिण्याचा सरफेस वॉटर सोर्स अवेलेबल करणे जलयुक्त शिवाराचे, किंवा सॉईल रनऑफ जो होतोय, सॉईल मला आता सॉईल इरोजन जे होतंय सर, सॉईल इरोजन रोखणे, लँड डिग्रेडेशन रोखणे, हे याचे उद्दिष्ट आहेत सर. आणि अटल भूजल योजनेचे प्रामुख्याने जे उद्दिष्ट आहेत सर ते आहेत की ग्राउंड वॉटर लेवल जी डिप्लेट होते तिला कशी वाढवावी, हे प्रामुख्याने अटल भूजल योजनेचे म्हणजे युजेस आहेत सर.
बर.
हे आहे
तुमचं फायनल इयरचं पर्सेंटेज काय होतं?
sir eighty eighty one point seven sir.
पीजीचं Percentage.
Yes sir.
बरं, कुठले कुठले विषय होते?
सर तिथं hydrogeology, palaeontology, stratigraphy of India, metamorphic petrology, sedimentary petrology, igneous petrology, geomorphology.
okay Okay.
Yes sir, एवढं आठवतं.
पॅलेंटॉलॉजी होता तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्ही कार्बन डेटिंग, युरेनियम डेटिंगचा अभ्यास केला आहे का?
हो सर. Yes sir.
थोडक्यात आम्हाला कार्बन डेटिंग समजून सांगाल का थोडक्यात?
सर कार्बन डेटिंग म्हणजे एखादा कार्बनचा जो हे असतो रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट जो असतो तो डिग्रेड होत जातो सर, आणि त्याचे C fourteen sir.
कुठलं आयसोटोप वापरलं जातं? C फोर्टीनची तुलना कशासोबत होते? सी बारा सोबत?
सॉरी सर, मला कन्फर्म नाही.
ओके, करा, कंटिन्यू करा. हां,
ओके, तर त्याची हाफ लाईफ पिरियड असतो सर एक, हा मग तो आपण एक मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनने काढतो सर.
ओके.
डिग्रेडेशन ते रेडिओ ॲक्टिव्ह रेडिओ ॲक्टिव्ह तिची रेडिओ ॲक्टिव्हिटी किती झालेली आहे त्या एलिमेंटची, त्याच्यानुसार आपण ते डेट डिटेक्ट करू शकतो सर.
अच्छा, हाफ लाईफ पिरियड काय असतो बरं?
सर हाफ लाईफ पिरियड म्हणजे तितक्या कालावधीत तो हाफ होतो.
तर किती कालावधी असतो त्या कालावधीला आपण हाफ लाईफ पिरियड म्हणतो.
पाच येस सर, येस सर पाच हजार सातशे तीस आहे सर, म्हणजे may be I am
कार्बनचा आठवतो का तुम्हाला? कार्बन फोर्टीनचा? अच्छा, म्हणजे कार्बनचा एक ग्रॅमचा जर अणू असेल, एक ग्रॅमचा मटेरियल असेल, त्याचा हाफ होण्यासाठी, डिसइंटिग्रेशन होण्यासाठी पाच हजार सातशे वर्ष लागतात, बरोबर आहे?
yes sir yes sir yes sir.
Good. बरं, जिओग्राफी आणि जिओलॉजीमध्ये काय फरक आहे?
सर जिओग्राफीमध्ये आपण सरफेसला जे फीचर्स दिसतात आपल्याला त्याच्यात आपण ॲटमॉस्फिअर, बायोस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअरचा अप्पर सरफेस याचा आपण प्रामुख्याने अभ्यास करतो सर.
हो, गुड.
आणि जिओलॉजीमध्ये काय आहे सर की जो लिथोस्फिअरचा पार्ट पार्ट आहे त्याच्यात तिथले डीप डीप स्टडी आपण तिथं प्रामुख्याने करतो सर जिओग्राफीच्या. म्हणजे त्याच्यात ॲटमॉस्फिअर आणि बायोस्फिअर आणि हायड्रोस्फिअरचा आपण स्टडी नाही करत.
तुम्ही बरोबर सांगताय. मला हे सांगा की जिओग्राफी आणि जिओलॉजीमध्ये तुम्ही फरक सांगितला, गुड. संबंध काय आहे बरं?
सर कोरिलेटेड आहेत सर ते, कारण की काही जॉग्राफिकल फीचर्स
कसं बरं? भूकंप ही घटना जिओलॉजीशी संबंधित आहे का जिओग्राफीशी?
सर.
भूकंप ही घटना जिओलॉजीशी संबंधित आहे का जॉग्राफीशी?
येस सर, दोघांशी संबंधित आहे सर.
गुड, कशी बरं?
सर, मला तेरा म्हणजे सांगता नाही येणार आहे.
Okay okay no problem. Wenner method ऐकली तुम्ही? Wenner method कशा संदर्भात आहे वेनर मेथड?
Yes sir. सर, ते ग्राउंड वॉटर डाउजिंगसाठी आपण टेक्निक यूज करतो सर.
ओके,
ते म्हणजे जमिनीच्या खाली पाणी किती आहे, म्हणजे पाण्याचे थर आहेत का शोधण्यासाठी, पाण्याचा स्रोत शोधण्यासाठी आपण वेर्नर मेथड यूज करतो सर.
पाण्याचे तर शोधण्यासाठी. ओके, बरं, काय एक्झॅक्टली काय केलं जातं त्याच्यामध्ये?
सर, त्याच्यात आपण करंट इलेक्ट्रोड आणि पोटेन्शियल इलेक्ट्रोड इक्विडिस्टन्स आपण त्यांना प्लेस करतो सर.
बरं,
आणि करंट इलेक्ट्रोडमधून आपण करंट पास करतो सर.
ओके
आणि तेच करंट आपण पोटे म्हणजे त्यांचा जो पोटेन्शियल डिफरन्स आहे सर एव्हरी लेअरचा, ज्याला आपण रेजिस्टिव्हिटी म्हणतो, रेजिस्टिव्हिटी आणि पोटेन्शियल डिफरन्स जो आहे तो आपण पोटेन्शियोमेट्रिक एलिमेंट आपण जे इलेक्ट्रोडची पेनिट्रेट केलेले असतात त्याच्या थ्रू आपण काढतो सर.
ओके.
आणि एक ग्राफिकल आणि मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनने आपण ते कन्सिडर करतो सर, कारण की प्रत्येक लेअरची डिफरंट रेजिस्टिव्हिटी आहे सर.
जी एस टीद्वारे वापर आहे का त्याचा?
हो सर.
कसा वापर केला जातो
जी एस डी एद्वारे जर सपोज आता जलजीवन मिशन योजना आहे सर आपली, तर जलजीवन मिशन योजनेसाठी आपल्याला पहिले
एक्झॅक्टली?